New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
घटलेला टक्का भरून काढण्याचा प्रयत्न करत यंदा हातकणंगले तालुक्याचा बारावी परीक्षेचा ऑनलाईन निकाल पंच्याण्णव पॉईंट सहासष्ट टक्के लागला. तालुक्याचा निकाल दोन टक्क्यांनी वाढला असला तरी मागील वर्षाची तूट भरून काढता आली नसल्याचं दिसून येत आहे. अनेक कनिष्ठ महाविद्यालयांची निकालाची परंपरा खंडित झाली असून एकूण अठरा कॉलेजचा निकाल शंभर टक्के लागला आहे. याचा सर्वाधिक फटका इचलकरंजी शहराला बसला आहे. मात्र यामध्ये प्रामुख्याने I T I कॉलेजनी चांगलीच मुसंडी मारली. यंदा बारावीची परीक्षा वेळेत झाली आणि ऑनलाईन निकालही वेळेआधी लागला. शिक्षण मंडळाने एक दिवस आधी तारीख जाहीर करून आज लागणाऱ्या निकालाची उत्सुकता सर्व विद्यार्थ्यांना लागली होती. दुपारी एक वाजताच परीक्षा बोर्ड नंबरसह आईचे नाव समोर घेऊन निकाल पाहण्यात विद्यार्थी गुंतले होते. कोणी मोबाईल, कोणी कम्प्युटर तर कोणी कॉलेजात अडथळा येऊ नये म्हणून सायबर कॅफेत निकाल पाहण्यासाठी जमले होते. सुरुवातीला अर्धा तासभर राज्य महामंडळाच्या संकेतस्थळावर काहीसा व्यत्यय आला. विद्यार्थ्यांनी नित्य प्रयत्न करत अखेर निकाल पाहिला. निकाल पाहताच गंभीर झालेले काहीसे प्रफुल्लित चेहऱ्यांनी एकमेकांचे गुण विचारत आनंद साजरा केला, तर काहींच्या चेहऱ्यावर उदासीनता दिसली. मात्र निकालानंतर सर्वत्र उत्साहाचे वातावरण होते. यंदा सर्व शाखेत सायन्स भारी ठरलं तर या शाखेच्या निकालात प्रत्येक कॉलेज शंभर टक्के निकालापर्यंत पोहोचले आहे. मात्र विद्यार्थ्यांची गुणवत्ता फारच घसरली आहे. त्यामुळे निकालानंतर विद्यार्थ्यांमध्ये कमालीची उदासीनता पाहायला मिळाली. इचलकरंजी शहरासह तालुक्यातील अनेक नावाजलेल्या कॉलेजना शंभर टक्के निकाल टिकवता आला नाही. यामध्ये कला शाखेला मोठा फटका सहन करावा लागला. मोजके कॉलेज वगळता बहुतांश कॉलेजात कला शाखेला शंभर टक्के निकालापर्यंत मजल मारताच आली नाही.